शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत व्हरायटी हरभऱ्याची सिलेक्शन NVRD नवरदेव 48च्या प्लॉटवर. आणि इथं बघा, हा जो प्लॉट आहे हा 3 एकर क्षेत्राचा प्लॉट आहे. परंतु आपण शेतकऱ्याला विचारू कशा प्रकारे हा प्लॉट डेव्हलप केला ते. तर आता तुम्ही आता 60 किलो बी नेलं होतं, 20-20 किलोच्या 3 बॅगा.
हो.
तर त्यामध्ये तुम्हाला उत्पादन आता अपेक्षित उत्पादन तुम्हाला कितीच्या वर जाईल अंदाजी?
हे 50च्या वर जाते, 50-60 होते.
असं का? किती एकर क्षेत्र आहे?
हे 3 एकर.
3 एकर आहे.
हो.
आणि पेरणी कशी केली होती तुम्ही? आम्ही तुम्हाला 2.5 फुटानं 3 फुटानं पेरा म्हणलं, पण तुमचं इथं नियोजन मला 1.5-1.5 फुटाच्या ओळी 4 फुटाचा पट्टा दिसायला.
नाही. हो, आम्ही काय केलं, 1.5-1.5 फुटावर 4 पट्टे पेरले, 4 ओळी घेतल्या आणि बाकी पट्टा पद्धत केली त्याला.
हां हां, असं का? तरी पण एवढा ढग असं वाटतं की हे ढग असा 7-8 एकरचा आहे वाटते.
नाही, हे कमीत कमी 12 एकरचा ढग वाटायला आज.
हां, आता आम्हाला हां एवढं काढ निघालं असं वाटण झालं, कारण हे जे काड आहे सर्वात मोठं काड वाटायला आम्हाला ढग.
एवढं वाटलंच नाही काढ निघेल म्हणून. नाही नाही,
कारण या ढगावर असा अंदाज वाटते आम्हाला की हे म्हणजे कापायला पण तुम्हाला त्रास गेला का?
बाबा गुतेवाले सोडून चालले होते, त्याला वाढवून द्यायला लागलं गुतेवाले.
असं का? आता काय भाव दिलं गुत्त तुम्ही?
आता हे आमच्या तर निघायला होतं 2400 रुपये, त्याला 2800 ते 3000 रुपये वाढून घेतलं त्यानं, 500-600 रुपये.
हां,
नाही तर सोडून.
600 रुपये वाढून घेतले.
हो,
आणि असं बाकी शेतकऱ्यांचं जे आहे 1.25 फुटानं वगैरे जे,
ते 2200 रुपये, 2300 रुपये,
असं का? आणि हे 2800 द्यायचं काम पडलं म्हणजे.
2800 काम. कारण का लईच काड मोठं निघालं ना,
आणि ढग कडप्या बऱ्याच निघल्या असतील.
म्हणजे जागेवरच गोल निघाली कडप्या.
बरं बरं. तर आता याला खताची मात्रा किती वेळ दिली?
आम्ही एका वेळेस फक्त याला 10 26 26 पेरलं, मग पुन्हा काहीच नाही.
हो, बाकी तुम्हाला आम्ही सल्फर वगैरे काही टाकू नका म्हणलं होतं, कारण हे URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं खत जसं सल्फर वगैरे खतामध्ये टाकायचं काम नाही, कॅल्शियम नाही, मॅग्नेशियम नाही, काही नाही.
नाही नाही, ते काहीच नाही टाकायचं काम पडलं नाही, टाकायला लागत नाही. हो नाही, सल्फर नाही, कोणतं बुरशीनाशक नाही,
आणि औषधीमध्ये सुद्धा
नाही, फक्त इमामॅक्टिनच.
किती वेळ फवारलं?
ते तीनदा,
3दा. आणि पहिली फवारणी?
पहिली इमामॅक्टिन, दुसरी इमामॅक्टिनच.
असं का? आणि ते क्लोरोपायरिफॉस वगैरे टाका म्हणलं होतं तुम्हाला आम्ही.
हा, ते बीज प्रक्रिया केली ना आम्ही.
नाही, क्लोरोपायरिफॉस आम्ही पहिली फवारणी, दुसरी तुम्हाला परफेक्ट सुपर म्हणलं आणि बाकी इमामेक्टिन घ्या म्हणलं.
हो नाही, मग प्रोपेक्ट सुपर घेतलं होतं ना एका फवारणीला. हो नाही, पहिल्या.
पहिल्या का दुसऱ्या? असं का? बाकी पूर्ण 3 इमामेक्टिन.
आणि मग इमामॅक्टिनच घेतले तीन. हो
त्यात आपल्या व्हरायट्यामध्ये URUB प्रक्रिया असल्यामुळं कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा आपले हे टॉनिक किंवा बुरशीनाशक किंवा 19-19चा पुडा वगैरे टाकायचं काम नाही वरखत, तर ते तुम्ही टाकलं नाही समजा.
नाही, तसं नाही, जास्त काही ते काही टाकायचं काम नाही. नाही नाही, काहीच नाही.
तर मग आता ते नाही टाकल्यामुळं काही फरक पडला का तुमच्या याला?
नाही, काहीच नाही, उलटा चांगला आला हरभरा.
हां, म्हणजे तुम्ही आता हे व्हरायटी जी आहे NVRD selection नवरदेव 48 ही URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळे ॲव्हरेज चांगला येते.
हो हो,
आणि मररोग एक तरी झाड होतं का?
नाही नाही, एकही नाही.
एका एकरा तरी होतं का?
नाही नाही, दिसायला नाही.
कारण URUB प्रक्रियायुक्त झाडांना कधीही मर लागत नाही.
नाही.
तर आता तुम्हाला अपेक्षित उत्पन्न जे आहे तुम्ही म्हणता 50, 55, 60पर्यंत, पण ते तेवढं येईल का?
हो, येते येते येते, कारण ढगच कमीत कमी 6-7 एकरचा ढग पडले पडला, 12 एकरचा ढग म्हणाली गुत्तीवाली.
बरं बरं. तर असं का?
हो, पण आता काय होईल?
बरं बरं. तर आता मजुरावर काही परिणाम याच्यामुळं की मजूर असं म्हणत असेल ना की बुवा आम्हाला,
हो ना, मग आता मजुरात अडचण यायली ना, कारण त्याला जास्त मेहनत जास्त घ्यावं लागायली ना.
असं का?
हां हां, काड कापल्या जाईल जागा.
म्हणजे काड कापल्या जाईना, कडप्याची कडपे म्हणजे मोठ्या मोठ्या पडल्या कडप्या,
हां, ते जागेवरच व्हायला ना. आज त्याला काल दिवस लागला.
असं का? म्हणजे कापायला.
हो, उचलायला कापायला एक दिवस पूर्ण आणि एक दिवस उचलायला पूर्ण लागला.
बरं बरं. तर आता यंत्रानं समजा आता काय भाव चालू आहे यंत्र?
पोत्या नाही काय?
हो, पोत्यानं.
काय पोतं?
आता हे आम्ही त्याला दिलं 200 रुपये.
200 रुपये. पण आमच्या इकडे 300 चालू आहे.
नाही म्हणजे माल ते म्हणले आवरेज आहे बुवा, म्हणलं माल काढा, ढग पाहून कमी केला ना मग.
असं का?
हो, ढगामुळे.
ढगामुळं. बरं, आता तुम्ही आता हे व्हरायटी जी लावली तर तुमचा आता जे 4 फुटाचा पट्टा होता ते पूर्ण पॅक झाला होता समजा, आणि ते 1.5 फुटाचे पण 4 तास एक पॅक झाले.
पूर्ण पूर्ण ते पॅक झालं.
मग तुम्ही आता याच्या पुढे समजा आम्ही 2.5 फुटानंच पेरा म्हणलं किंवा 3 फुटानं तर तसं पेरसाल ना?
हो, आता 2.5-3च जायचं आता.
हां, आणि याच्या पुढे तुम्ही सोयाबीनच्या हरभऱ्याच्या व्हरायट्या जे काय आम्ही तुरीच्या देईल ते URUB प्रक्रियायुक्तच राहील.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे आम्ही जेवढं अंतर सांगाल तेवढंच पेरा, कारण कमी अंतर करू नका.
हो.
कारण कमी अंतर केलं तर नुकसान तुमचं आहे. कारण आमच्या व्हरायट्या URUB युक्त असल्यामुळं, प्रक्रियायुक्त असल्यामुळं ॲव्हरेज भरपूर देते आणि उत्पादन जास्त येते तर, आणि कमी खर्चामध्ये.
हो ना.
तर शेतकऱ्याच्या आता फवारणीचे जे खर्च आहे, तर आता खतामध्ये तुम्हाला दुकानात गेल्यानंतर तुम्हाला DAP किंवा 10-26 देतात हरभरा पेरताना किंवा सोयाबीन पेरताना, आणि त्याच्यानंतर सल्फर किंवा मायक्रोन्ट्रची बॅग म्हणजे 8 आणि 8 1600 ती म्हणजे 1,500 रुपये ते तुमचे वाचले.
हो ना. हो. मॅग्नेशियम मायक्रोच्या बॅगा. हो. हो.
आणि फवारणी म्हणजे तुम्हाला पहिली फवारणी प्रोफेक्ट सुपर समजा केवढ्याचं व्हायला,
ते काय 700-800 रुपयाचं झाले, हजार काय रुपयाचं.
हां म्हणजे तुमचे म्हणजे ते तुमचा 20 रुपये पंप पडला.
हो.
20 रुपये पंप पडला तर 100 रुपयात 5 पंप.
हो.
पण पहिली फवारणी आपली 2-3 पंपात होती, दुसरी फवारणी 3 पंपात होती.
हो. हो.
झाल्या दोन्ही फवारण्या म्हणजे 60-60 रुपयात फवारणी व्हायली.
हो.
सोबत मायक्रोन्ट्रस किंवा टॉनिक बुरशीनाशक काहीच नाही.
नाही, ते काहीच नाही, काहीच घ्यायचं औषध, टॉनिक बुरशीनाशक काहीच वापरलं.
आणि नंतर जे फुलापासून फवारण्या येतात ते फार महागड्या करतात दुकानदार लोक देतात तुम्हाला, जसं इमामेक्टिन सोबत रेडोमिल गोल्ड बुरशीनाशक किंवा प्रायक्झर नेटिवो ते 85-90 रुपये पंप पडते.
हो. हो. नाही नाही, ते नाही.
तर एकेका सोबत 19-19 ॲमिनो ॲसिड अशा प्रकारे पडते, तर 200-250 रुपये पंप पडते.
हो.
तर तुमचा हे फक्त 40 रुपयात पंप व्हायला समजा, तर 40 रुपयाचा पंप किंवा 30 रुपयाचा होती इमामेक्टिनचा, तर ते 30 रुपये आणि 150 250 रुपये म्हणजे तुमचे 225 रुपये वाचायले.
हो. हो.
तर असे फवारण्या 3 होते म्हणजे 250-250 रुपये आल्या.
हो. हो.
तर त्याच्यात तुमचे 225 225 225 म्हणजे बे पंचे 10 म्हणजे तुमचे साधारणतः 1100 रुपये वाचायले एका फवारणीवर.
हो ना.
तर 3 फवारण्याचे किती वाचायले? 11 त्रिक 3300 म्हणजे 3500 तुमचे ते वाचायले.
33. ते 3300 आणि मजुरी फवारणी.
नाही, मजुरी तर तुम्हाला फवारणी करावंच लागते, फक्त आपण औषधीची मजुरी जे वाचायली ते हां 1.5 आणि ते म्हणजे खताची 1.5, सल्फर आणि मायक्रोन्ट्रची आणि हे 3.5 म्हणजे 5000 रुपये तुमच्या एका एकरवर या URUB प्रक्रियेमुळे वाचायली.
हो, पण आता मजूर तर 5000 रुपये एकूण वाचायली आपली. हो. हो.
तर म्हणजे तुम्ही या URUB प्रक्रियेमुळं तुम्ही समाधानी आहात.
5 एकरी. हो.
तर आता हे ॲव्हरेज जो आला तर आता चांगल्या प्रकारे उतारा कितीपर्यंत येईल? साधारणतः 17-18पर्यंत वर जाईल का?
वर जाईल, कम नाही. हो.
म्हणजे तुम्हाला 3 एकरमध्ये 55-60 होईल.
हो.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहात.
हो.
पुढच्या वर्षी मग ही व्हरायटी जी आहे सिलेक्शन, हां 2.5 फुटानं किंवा 3 फुटानं सलग पेरा, सिलेक्शन NVRD नवरदेव 48.
नाही, आता पुढच्या वर्षी अशीच पेरायची 2.5-3 फुटावरच. हो. हो. हो.
तर याच्या पुढे आपण तुम्ही आता सोयाबीन बलदेव 47 आणि तूर शिवनेरी 45 पेरणार, पण तिलाही पण असंच NVRD असल्यामुळं कशाचाही खर्च लागत नाही.
हो. नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं हरभरा सिलेक्शन NVRD नवरदेव 48च्या प्लॉटवर आलेलो आहोत. आणि बघा इथं कशा प्रकारे लगबग चालू आहे, घाई चालू आहे काढण्याची, कारण वर सूर्य पण तापायला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे सूर्य पण तापायला आणि इथं काढणं पण चालू आहे. तर कमी वेळामध्ये बघा कशा प्रकारे यांचे किती कट्टे निघालेले आहे बघा. हे बघा इथं अशा प्रकारे. तर इथं 5च मिनिटामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, आठवा कट्टा चालू आहे. तर बघा 5 मिनिटात 8 कट्टे होत आहे आणि अजूनही माल निघण्याची म्हणजे आता तर सुरुवात झाली, किती माल निघाल हे अजून काही सांगता येत नाही. तर या व्हरायटीपासून भरगच्च उतारा येईल हे आपल्याला 100% वाटत आहे.